सगळं विसरून जायचं. 11वी 12वीला एकदम चांगला अभ्यास करायचा. तसं पण तुम्ही शेतकऱ्याची मुलं आहे, तुम्हाला मेहनतीचं तर काही प्रॉब्लेम नाही, मेहनत करताच आहे. फक्त अभ्यासात मेहनत करा, फायदा होऊन जाईल. तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता, म्हणजे तुम्हाला आयआयटी बद्दल किंवा काय काय करायचं आहे 11वी 12वीला विचारू शकता, हातवर करू शकता.
विचारा बुवा.
तुम्ही गेले तर तुम्हाला वर्गामध्ये 200 मुलं दिसतील कमीत कमी. पहिल्यांदा वाटतं की एवढे कुठून आले, काय झालं, काही कळत नाही, कोणी लक्ष पण देत नाही तुमच्याकडे. आणि एकदम नवीन असतं. 10वी आणि 11वी मध्ये फरक फार आहे सिलेबस मध्ये. ते सीबीएसईचा पण नाही आणि स्टेट बोर्डचा पण नाही, ते जादा आहेच आहे. दिवस करीत राहायचं, म्हणजे येतंय नाही येतंय फक्त करीत राहायचं. जो होमवर्क दिलाय तो पूर्ण करायचा आणि क्लास एक पण मिस नाही करायचा, ते महत्वाचं आहे एकदम. क्लास मिसच नाही करायचा, म्हणजे थोडेफार आजारी असले तरी क्लासला जाऊन बसा, मिस नाही करायचा. क्लासमध्ये बसताय, तुम्हाला 11वीला 1.5 घंटे सलग कमीत कमी बसावं लागेल. प्रत्येक लेक्चर 1.5 घंट्याचं असते आणि असे 3-3 लेक्चर होतात, म्हणजे चांगले तुमचे 5-6 घंटे जातात क्लासला. नंतर पण तुम्हाला घरी येऊन सवय लावावी लागते की सलग जादा वेळ अभ्यास करायचा. म्हणजे आता 10वीत पण तुम्ही अभ्यास करत असाल, बोर्डासाठी करत असाल, पण तुम्हाला वाढवावं लागेल अभ्यास. म्हणजे तुम्हाला सवय लावावी लागेल की 2-2 3-3 घंटे कसं बसता येईल. तसं म्हणलं तर 12वीपेक्षा 11वीत बराच कमी असतो अभ्यास, पण तुम्ही 11वीला सवय लावण्यासाठी यूज करू शकता त्याचा, की सलग सलग बसायचं. परत बोर झालं तर मोबाईल नाही बघायचा, वाटलं तर बाहेर फिरून यायचं. मोबाईल थोडंसं प्रॉब्लेमॅटिक आहे, म्हणजे कारण तुम्ही रील्स वगैरे बघत असाल तर एकदा सुरू केलं तर घंटा लागेल, पण संपत तर नाही ते. त्याच्यामुळे त्याच्यापासून वाचा. बोर झालं तर बाहेर फिरायला जा, घरच्यांना फोन करा, तसं करू शकता. आणि म्हणजे बाहेर फिरायला नाही जायचं मित्रांसोबत, कोणी किती का म्हणलं तरी. हे 2 वर्ष चांगलं करा तुम्ही, म्हणजे 2 वर्षात तुम्ही सिलेक्ट झालं तर लय फायदा आहे. म्हणजे नंतर अभ्यास बराच कमी असते म्हणजे आतापेक्षा. आणि मुलींसाठी सांगतो की मुलींसाठी आरक्षण असते म्हणजे आयआयटी साठी, त्याच्यामुळे सिलेक्ट होणं फार सोपं आहे आयआयटी मध्ये मुलींसाठी. म्हणून शक्यतो मुलींच्याकडे अजून थोडं माहिती घ्यावं, आयआयटी फायद्याचंच आहे. म्हणजे तुम्ही काही विचारायचं असलं विचारू शकता. प्रॉब्लेम हा राहतो की शिस्त राखणं थोडं महत्वाचं राहतं, अवघड जातं शिस्त ठेवायला. बाकी तर ऑनलाईनला पण एवढा प्रॉब्लेम नाही. फिजिक्सवाला नाव ऐकलं असेल तुम्ही, ते पण भारी राहते, स्वस्त असते बरंच, किती 4-5 हजारामध्ये ते एक वर्षाचं होऊन जातं. त्यांनी पण तुम्ही करू शकता. फक्त हे की लवकर सुरू करायचं, म्हणजे उशीर नाही करायचा. बोर्डच्या परीक्षा झाल्या की लगेच सुरू करायचा अभ्यास आणि सलग दररोज करायचा, म्हणजे पाहुणे आले काही आले अभ्यास चालूच ठेवायचा. कारण ब्रेक पडला तर परत सुरू करायला अजून एक दोन दिवस वाया जातात, म्हणून सलग अभ्यास करायचा. ते तर आहेच आहे. शिवाय तुम्हाला जर असं घरचे पाठवायला तयार असले तर पुण्याला आपल्याकडचे बरेच लोक आहेत, त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. म्हणजे बरेच लोक जातात. कोचिंगचे नाव म्हणलं ऑफलाईन मध्ये पुण्याला तर बाकलीवाला ऐकलं असेल किंवा एम प्रकाश नावाचं पण आहे, ज्यांचा रिझल्ट फार भारी आहे. सिलेक्ट व्हायला अवघड असतं पण प्रयत्न करू शकता. यासाठी 120 मुलांचीच बॅच असते, पण सगळ्यांचे सिलेक्शन होतं आयआयटी मध्ये, तसं ते भारी आहे, तिथं बघू शकता. किंवा दुसरं एक आहे शिक्षा गुरु नावाचं, इथं तुम्ही पुण्यामध्ये हे बघू शकता. ह्या तिन्हीमध्ये म्हणजे नगरला वगैरे जायचं मी असं रिकमेंड करणार नाही, वाटलं तर घरी करा किंवा पुण्याला तिकडे जा, कारण कोचिंग तिकडे भारी आहेत.
आणि कोट्याला म्हणलं तर मग मी एलन कोट्याला होतो, म्हणजे नाव ऐकलं असेल कदाचित, म्हणजे तिथं मुलं फार नाही असतात एवढाच प्रॉब्लेम आहे. बाकी सिलेक्शन वगैरे तिथून पण फार होतात. अभ्यासाचं वातावरण पण लय असते कोट्यामध्ये. म्हणजे कोटा याच्यामुळे म्हणतो तिथे शिकलेलं आहे म्हणून थोडं जवळ येत जाते. म्हणजे कोटा शहर म्हणून फार भारी आहे, मुलं दिसतात फक्त. म्हणजे तुम्ही ज्या अभ्यासासाठी चालले तेच अभ्यास करणारे बाकीचे मुलं दिसतात, मग तुम्हाला पण अभ्यास करावा वाटतो, दुसऱ्या गोष्टीकडे मग तुम्ही जात नाही, म्हणून कोटा म्हणतोय. तरी प्रयत्न करा, घरच्यांना विचारून बघा, तयार होत असले तर. नाही होत असले तर तुम्ही घरी राहून पण म्हणजे PW करू शकता. असे लय मुलं आहेत ज्यांनी आयआयटी काढलेले PW म्हणजे किती 15,000 पैकी हजार हजार पोरं PW जातात घरी बसून ऑनलाईन करून. म्हणजे ते फक्त शिस्त ठेवावं लागते. घरचे नसले पाटील कुठे घरी राहून अभ्यास करा, फक्त करा, दररोज करणं जरुरी आहे. म्हणजे तुम्हाला अभ्यास सुद्धा शक्यतो काही करायचं नाही, फ्रेश होण्यापुरतं काही करा, बाहेर गप्पा म्हणजे फिरून या, तेवढं करू शकताय. पण मेन तर गोष्ट अभ्यासाच्या 11वी 12वी तेच करायचंय आणि मोबाईल पासून दूर राहायचंय, हेच महत्वाचं आहे. हा, वडापाव बी टाळा, ठीकठाकच का, म्हणजे घरचं खायला भेटत असलं काही प्रॉब्लेम नाही, पण बाहेर असलं तर चांगलंच का. मेसचं जेवण चव नाही आवडत ती वेगळी गोष्ट आहे, पण त्याने आजारी नाही पडत, मेसचंच खा. काय बाकी तर ठीक आहे. मेन्स म्हणून तुम्हाला NIT ला, IIIT ला किंवा जवळपास भारतातल्या सगळ्याच कॉलेजला ऍडमिशन भेटतं. आणि आयआयटी साठी मग जेईई ॲडव्हान्स राहते. तर जेईई ॲडव्हान्स असं आहे की म्हणजे समजा तुम्हाला बोर्डाला 35% पडले तुम्ही नापास होताल, पण तुम्हाला जेईई ॲडव्हान्सला पडले तुम्हाला आयआयटी भेटेल. असं पेपर येतो त्याच्यामध्ये, अवघड असतोय पण मार्क कमी मार्कात होतं. तसं राहतं म्हणजे मॅथ जरा जादा राहते, पाठांतर नाही करावं लागत, जसं बायोलॉजीसाठी थोडं करावं लागतं, तसं इथं नाही करावं लागत, इथं केमिस्ट्रीमध्ये करावं लागतं. विषय थोडासा अवघड राहतो पण मार्क कमी वाढायचे म्हणून तो काही प्रॉब्लेम नाही. शक्यतो 360 मार्काचा शक्यतो पेपर असतो ॲडव्हान्सचा, त्यातलं तुम्हाला 120 मार्काला पण आयआयटी भेटून जाते. म्हणजे ते नवी आयआयटी असते पण आयआयटी तर असते तिथे. आणि मेन्सचा म्हणलं तर 300 मार्काचा पेपर असतोय, तो थोडासा सोपा असतोय, नीट टाईपचा असतोय, तिथे थोडे मार्क जादा पडावे लागतात. आणि मॅथ तुम्हाला विषय तर माहितीच असतील की सायन्सचे प्रकार असतात, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, तर त्यातलं त्याच्यासाठी इंजिनिअरिंगसाठी तर फिजिक्स आणि केमिस्ट्री आणि मॅथ आहे, पण मॅथ थोडं अवघड असतंय तिन्हीपैकी थोडंच आहे.
JEE पेक्षा नीट ही थोडी खालच्या लेवलची एक्झाम मानली जाते. JEE mains easy आहे, परंतु ॲडव्हान्स अवघड आहे. तशी नीट अशी फार हार्ड एक्झाम नाही आहे, मॉडरेट लेवलचीच एक्झाम आहे. नीटमध्ये टोटल 720 मार्कांची एक्झाम आहे आणि क्वेश्चन 200 असतात, परंतु 180 सॉल्व्ह करायचे असतात, 20 हे ऑप्शनमध्ये असतात. त्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये दोन पार्ट आहेत, झुलॉजी आणि बॉटनी असे चार सब्जेक्टचा अभ्यास करायचा असतो. आणि टोटल 10 बुक्स असतात. म्हणजे फिजिक्सचे 11thमध्ये दोन, केमिस्ट्रीचे पण 11thमध्ये दोन आणि बायोलॉजीचे एक, असे 11thमध्ये पाच पुस्तक आणि 12thमध्ये फिजिक्ससाठी 2, केमिस्ट्रीसाठी 2 आणि बायोलॉजीमध्ये 1, असे टोटल 10 पुस्तके असतात. आणि फिजिक्सचे 180 मार्काचा पेपर असतो. त्यामध्ये फिजिक्सला टोटल 50 क्वेश्चन्स असतात, परंतु 45 सॉल्व्ह करायचे असतात. तर सेक्शन ए मध्ये 35 असतात आणि सेक्शन बी मध्ये उरलेले 10-15 असतात, परंतु 10 सॉल्व्ह करायचे असतात. तसंच केमिस्ट्रीमध्येही सुद्धा ही स्ट्रॅटेजी आहे. आणि बायोलॉजीमध्ये टोटल 100 क्वेश्चन्स असतात, परंतु सॉल्व्ह 90च करायचे असतात. आणि हे पूर्णतः पेपर फक्त आणि फक्त NCERT बेसच असतो. आउट ऑफ NCERT तरी 2020च्या नंतर काय विचारले गेलेले नाही. आधी फार विचारायचे, त्याच्यामुळे क्लासेसवाल्यांना सुद्धा आउट ऑफ NCERT फार शिकवावं लागायचं, परंतु आता तसं सगळं बदलले. NCERT बेसच पूर्णतः पेपर काढला जातो. आणि महत्वाचं म्हणजे आपला खूप गैरसमज असतो की मी तर महाराष्ट्र बोर्डमधून शिकलेली आहे आणि पेपर तर NCERT आणि नीटचा पूर्ण सिलेबस तर NCERT book आहे, तर मला जमेल का? कारण जे आपण 11वी 12वीसाठी प्रिपेअर करायला मोठमोठ्या शहरामध्ये जातो, जसं की भारतामध्ये म्हटलं तर ॲलन नीटसाठी फर्स्ट प्रेफरन्स असतं. महाराष्ट्रात म्हटलं तर लातूर. लातूरमध्ये पण बरेच क्लासेस आहेत, परंतु मी IIB मध्ये होते, म्हणजे 11वी आणि 12वी मध्ये मी RCC आणि IIB दोन्हीला होते. RCC मध्ये माझं फिजिक्स केमिस्ट्री होतं आणि IIB मध्ये बायोलॉजी होतं. आणि रिपीटच्या वेळेस मी तिन्ही सब्जेक्ट IIB मध्येच केले. आणि फर्स्ट अटेम्प्ट म्हणजे मी ऑनलाईनच केलं होतं सगळं. आणि ऑनलाईन कारण कोरोना आला होता त्यावेळेस, तर सगळं पूर्ण माझं 11वीमध्ये 11वी 12वी ऑनलाईनच झालं. त्याच्यामुळे माझ्या घरी काही चांगला अभ्यास झाला नाही. आणि घरी ऑनलाईनमध्ये सगळ्यात मोठा वीक पॉईंट हा आहे की आपली कन्सिस्टन्सी राहत नाही अभ्यासामध्ये. आपण 1-2 दिवस मोटिवेट होऊन अभ्यास करतो, जास्तीत जास्त 1-2 महिने, पण त्याच्या पुढे जर म्हटलं तर थोडं हार्डच जातं. कारण घरातलं कुठलं फंक्शन म्हणलं, काय झालं, लग्न कार्य म्हणलं, घरातलं कुठलं जवळचं, तर आपले सर्व घरचे गेले की आपण एकटेच घरी अभ्यास करत बसलो की आपलं मन नाही लागत, आपल्याला वाटतं की मी पण जायला पाहिजे होते. तसंच आणि हे सगळं म्हणजे अभ्यास करताना हे सगळ्यापासून लांबच राहावं लागतं. मी तर 11 म्हणजे नीटच्या प्रिपरेशन मध्ये कुठलाच फंक्शन अटेंड केला नाही, घरातल्या कुठल्या लग्नाला पण गेले नाही किंवा माझा बर्थडे सुद्धा सेलिब्रेट केला नाही. त्याच्यानंतर मोबाईल पासून दूर राहिले हे सगळ्यात महत्वाचं आहे. कारण आताचे जर म्हटलं तर ते ऑनलाईन पासून सगळ्यांना ते ऑनलाईन करावं लागत होतं, त्याच्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याकडे आता जवळपास पालकांनी मोबाईल उपलब्ध करून दिले. त्याच्यामुळे मोबाईलचा उपयोग हा दोन्ही त्याचे फायदा आहे, म्हणजे अभ्यासासाठी भरपूर फायदा घेता येईल, परंतु ते विद्यार्थी अवलंबून राहिले की मोबाईलचा उपयोग कशा प्रकारे करायचा. त्याच्यामुळे मोबाईल पासून दूर राहा. सगळ्यात जास्त म्हणजे इंस्टाग्राम हे जे सगळ्यात डेव्हिएट करतो मुलांना, इंस्टाग्राम पासून व्हॉट्सअप मी ठेवलं होतं कारण सरांना विचारण्यासाठी, फक्त व्हॉट्सअप चालू होतं माझं, बाकी इंस्टाग्राम फेसबुक वगैरे कुठलंच मी जास्त सोशल मीडियावर नव्हते.
आणि क्लासेस बाबतीत म्हटलं तर सकाळी 6 ते दुपारी 1:30 ते 2:30 वाजेपर्यंत माझे क्लासेस होते. सुरुवातीला 6 ट्रॅक होते, परंतु जसं जसं एकदम जवळ येत राहते, सिलेबस जसा राहत जातो तसं मग पुढचे ट्रॅक वाढवतात. 6 म्हणजे फिजिक्सचे 2, केमिस्ट्रीचे 2 आणि बायोलॉजीचे 2 असे 6 ट्रॅक होते. नंतर नंतर ते वाढले. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नीटसाठी प्रिपरेशन करताना एक मनामध्ये हे क्वेश्चनचा आन्सर असलं पाहिजे की मला डॉक्टर व्हायचंय तर का व्हायचंय. कारण एक्झामची प्रिपरेशन करताना मनामध्ये एखादं कधी मध्ये मध्ये डिमोटिवेट होतं की मला जमेल की नाही. रिपीटरच्या मुलांच्या मनात तर जास्त हा संभ्रम असतो की जर ह्यावेळेस माझं सिलेक्शन नाही झालं तर लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील, याच्यामुळे तर जास्त अभ्यास होतच नाही. तर मी म्हणेल लोक काय म्हणतील याच्यापेक्षा मी जर करून दाखवलं तर लोक काय म्हणतील याचा विचार केला तर जास्त उपयुक्त ठरेल. कारण एक्झाम दिले तर दोनच गोष्टी होणार, एक तर सिलेक्शन होईल किंवा नाही होईल. सिलेक्शन झालं तरी तुमचं जे काही कॉंग्रॅच्युलेशन म्हणतील किंवा जे काही सत्कार वगैरे करतील ते थोड्या दिवसापर्यंत मर्यादित, परंतु त्याचा जो फायदा होणार आहे तो आयुष्यभर तुमच्यासाठी राहणार आहे. परंतु सिलेक्शन जर नाही झालं तर त्याचा तोटा सुद्धा तुम्हालाच होणार आहे. आणि मग तुम्हाला डॉक्टर व्हायचंय तर का व्हायचंय, त्याच्या मागचं रिझन मला समाजाची सेवा करायची त्यासाठी व्हायचंय, किंवा जे महागाचे ट्रीटमेंट्स आहेत की जे गोरगरीब जनता घेऊ शकत नाही. आतापर्यंत आपल्याकडचे काही लोक तरी म्हणजे नगर किंवा पुणे यासारख्या मोठमोठ्या ठिकाणी शहराच्या ठिकाणी जावं लागते, त्यासाठी व्हायचंय की पैशांसाठी व्हायचंय. कारण MBBS doctor म्हटलं की पैशांचा सुद्धा फार जास्त विचार करून काही लोक ह्याच्यात येतात, कारण पैशाचा सुद्धा स्कोप आहे इकडे. परंतु म्हणजे खरं काही असू द्या, तुमचं पैशासाठी असू द्या, आई वडिलांचं नाव मोठं करायचं त्यासाठी असू द्या, किंवा तुमच्या जिल्ह्याचं, तुमच्या गावाचं, तुम्ही ज्या शाळेत शिकलात त्या शाळेचं त्यांचं नाव मोठं करायचं ते असू द्या, परंतु जे तुमचं टार्गेट आहे ते पूर्ण होईपर्यंत तुमचं ते टिकून राहिलं पाहिजे. नाही तर असं आई वडील म्हणताय डॉक्टर हो म्हणून व्हायचंय, हे शेवटपर्यंत टिकून राहत नाही. दहावीपर्यंतचा अभ्यास हा वेगळा असतो, आनंदमय शिक्षण असतं. दहावीपर्यंतचा अभ्यास म्हणजे आई वडील म्हटले अभ्यासाला म्हणून 2-3 तास अभ्यास केला, नंतर नाही केला, असं करून सुद्धा काही बोर्ड एक्झाम पास होतात. परंतु 11वी 12वीमध्ये तसं काही जमत नाही. नीट मध्ये नीटच प्रिपरेशन करावे लागते, कारण नीट एक्झाम म्हटलं तर पूर्ण देशामधून आहे, तिथं फार कॉम्पिटिशन आहे. कारण 24 लाख विद्यार्थी एक्झाम देतात, जागा 1 लाख आहेत. आता ह्या वर्षी तरी थोडे काही कॉलेज वाढले MBBS चे. आणि अजून एक म्हणजे मुलींना पूर्ण गव्हर्नमेंट मधून शिक्षण माफ झाले, आता फी माफ झाली, सेमी गव्हर्नमेंट मधून सुद्धा फी माफ झाली, त्याच्यामुळे अजून इकडं स्कोप देऊ शकतो.
आणि दुसरं म्हणजे कॉन्फिडन्स ठेवून अभ्यास करा आणि स्वतःवर विश्वास असला पाहिजे. दुसरी गोष्ट, टाइम टेबल बनवा. तुम्हाला बरेच जणांचं सकाळी लवकर उठून अभ्यास होतो किंवा काही ना रात्री उशिरापर्यंत अभ्यास होतो. तसे तुमच्या मनाने जसे जमेल तसे टाइम टेबल करा. आणि टाइम टेबल करण्यापेक्षा ते अवलंबित आणणं दररोजच्या दिनचर्येमध्ये ते सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. कारण बरेच जण मोटिवेट होऊन सुरुवातीला भरपूर मस्त टाइम टेबल बनवतात, म्हणजे एकदम 24 तासापैकी फक्त 4-5 तासच झोपीला, बाकी सगळा अभ्यास. आणि जेवण करताना पण फक्त 15-20 मिनिटं जेवायला द्यायची आणि नंतर पूर्ण अभ्यास. हे फक्त 1-2 दिवस होतं, भरपूर दिवस काही टिकत नाही. त्याच्यामुळे असं टाइम टेबल करा की जे तुम्हाला पूर्ण 2 वर्ष ते अवलंबायला सोपं जाईल. मी तर म्हणजे झोपीला 6 ते 7 तास द्यायचे, कारण क्लासेसच इतके वेळ असायचे ना की ते क्लास करून पुन्हा घरी येऊन अभ्यास करून DSP मध्ये काही डाऊट विचारायचे असेल तर त्यासाठी जाणं. आणि ह्यामध्ये फार दगदग होती, दमून जातो. त्याच्यामुळे मी संध्याकाळी लवकर झोपायचे रात्री, आणि त्याच्यामुळे सकाळी मी 3-4 वाजता उठून अभ्यास करायचे. सकाळी 3 ते 6 अभ्यास करायचे. 6 वाजता क्लास असायचा, 6 ते दुपारी 1:30-2:30 वाजेपर्यंत क्लास. त्याच्यानंतर 1:30च्या नंतर घरी हॉस्टेलवर आल्यानंतर जेवण. आणि आता हे सगळे सब्जेक्ट वाईज जे सांगितलं फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, त्यामध्ये सगळ्यात अवघड वाटणारा विषय म्हणजे फिजिक्स, की जो 90% विद्यार्थ्यांना अवघड वाटतो. परंतु मला फिजिक्स फार सोपं वाटायचं, केमिस्ट्री पण इझी वाटायचं, पण मला बायोलॉजी फार हार्ड वाटायचं. आणि त्याच्यामुळे मला बायोलॉजीमध्ये पण थोडा स्कोअर कमी दरवेळेस म्हणजे कमीच यायचा. परंतु बायोलॉजी हा विषय असा आहे की जिथे तुम्हाला जास्त डोकं लावण्याची गरज नाही, फक्त NCERT वाचणं आणि ते पण मन लावून वाचणं हे फार महत्वाचं आहे. कारण NCERT सहज एखादा शब्द टाकून जाते, परंतु त्या एका शब्दावरती कितीतरी प्रश्न तयार करण्यासाठी NTA डोकं लावतो आणि त्या क्वेश्चन जो बनवतोय तिथपर्यंत तुम्हाला पोहोचता आलं पाहिजे. आणि म्हणजे लातूरमध्ये म्हटलं तर बायोलॉजीसाठी आहे एकदम बेस्ट सजेस्ट करेल मी. बाकीचे क्लासेस सुद्धा आहेत, बरेच जण RCC ला जातात, काही विद्याराधना नवीन सुरू झाले ते पण शाहूचीच ब्रांच आहे तिथे जातात, किंवा कॉलेज म्हटलं तर शाहू कॉलेज. माझा 10वीमध्ये 99.80% मार्क्स होते. माझं शाहू कॉलेजमध्ये फर्स्ट लिस्टमध्ये सिलेक्शन झालं होतं, बट मी शाहू कॉलेजला नाही ऍडमिशन घेतलं. मी क्लासेसच केले. शाहू कॉलेज पण चांगले, बट मी असा एक पॉईंट ऐकला होता की तिथले टीचर्स दर महिन्याला म्हणजे बदलतात जास्त आणि ते टाइम पण भरपूर आहे, सेल्फ स्टडीला वेळ मिळत नाही शाहूमध्ये. तसं तो बरेच जण तिथे राहून पण चांगले रिझल्ट आणतात, क्लासेस पण खूप चांगले आहेत. बट विद्यार्थी जर खरंच मनातून इच्छा असेल की मला खरंच नीट क्रॅक करायचे, 600+ स्कोअर अचीव करायचा आहे, कारण 600+ स्कोअर हा एक सेफ स्कोअर मानला जातो महाराष्ट्रामध्ये तरी.
नीटमध्ये सिलेक्टेड होण्यासाठी. आणि तिथपर्यंत जायचं असेल तर तुम्हाला मनातून इच्छा असायला पाहिजे की खरंच मला करायचंय आणि त्यासाठी तुम्ही मन लावून अभ्यास करा.
तर मी तुम्हाला आता हेच सांगेल की आपण सेल्फ स्टडी कशा पद्धतीने केली मी, जेणेकरून मला एवढे चांगले पर्सेंटेज पण पडले आणि सतत आपण कंटिन्युएशन करून अभ्यास करायला पाहिजे. तर पहिली गोष्ट म्हणजे की अभ्यास म्हणजे काय नेमकं, आपल्याला हा क्वेश्चन पडत असतो. तसंच मला देखील पडला होता. तर मग मला काय वाटायचं किंवा आपल्या सर्वांनाच काय वाटतं की सरांनी शाळेत गृहपाठ दिले, वर्गपाठ दिले, प्रॅक्टिस सेट असो, प्रॉब्लेम असो, हे सगळं आपण जे घेतो ते घरी गेल्यावर आपण कंप्लीट केलं फक्त लिहून, तर आपल्याला वाटतं की झाला माझा अभ्यास. कुणी विचारलं तर हो झाला, मी केला, 2 तास केला, 3 तास केला अभ्यास. पण हा अभ्यास नाही, हा एक लेखन कार्याचा भाग आहे. त्याने देखील होता अभ्यास, कारण की लिहिण्याने आपल्या कन्सेप्ट जरा लवकर लक्षात राहतात, पण तो तेवढा आपला पुरेसा नाहीये. त्यासाठी मग आपण अभ्यास म्हणजे काय की आपल्याला शाळेमध्ये शिकवलं जातं किंवा आपण क्लासेस लावतो. क्लासेसमध्ये शिकवल्यानंतर घरी जाऊन जे काही कन्सेप्ट असतील, चॅप्टर असतील, ते समजून घेऊन त्याच्या ज्या कन्सेप्ट आहेत त्या मनावर समजून घेऊन त्याच्यावरती एक्झाम्पल सॉल्व्ह करणं म्हणजेच अभ्यास आहे. तर केला होता, व्हॅकेशन नाही लावले, काहीच नाही. जर समजा स्टार्टिंगला सांगायचं झालं तर सायन्स हा सब्जेक्ट म्हणजे आता 80 मार्काचा पेपर असतो. तर त्यामध्ये आता आपल्याला पार्ट 2 आहेत, एक फिजिक्स, केमिस्ट्री आणि एक बायो. तर त्यामध्ये आपल्याला आता 80 मार्काचा पेपर असतो. तर आपल्याला काय वाटतं की आता 80 मार्काचा पेपर आहे, तर पेपर पण हार्ड नसतो. आपल्याला कन्सेप्ट एखादी क्लिअर नाही झाली की आपल्याला ती हार्ड वाटू लागते. तर सांगायचं झालं सायन्सचं तर पहिली जी माझी स्टेप होती तर मी क्लास लावून आपली 2 वेळा रिव्हिजन होती, एक शाळेमध्ये आणि एक क्लासमध्ये. क्लासमध्ये काय करतात, नोट्स देतात, त्यांच्याच बनवलेल्या नोट्स असतात. आपण त्या फक्त पाठ करून जातो आणि पाठ केलेल्या नोट्स त्यांनी क्वेश्चन्स विचारल्यावर तेच सांगतो. मग आपल्याला वाटतं की हा मला ह्याचं उत्तर पाठ झालं, पण आपल्याला ती कन्सेप्ट समजते का? नाही समजते. आपण ती घरी येऊन एकदा ती चॅप्टर वाचून त्या नोट्समध्ये काय दिलंय नेमकी हे क्वेश्चन्स करून आपण स्वतः समजून घेतली पाहिजे. तर मी क्लास न लावता माझी एका एका चॅप्टरवर 4 ते 5 वेळा रिव्हिजन व्हायची. ती म्हणजे कशी, पहिल्यांदा सगळ्या म्हणजे जेवढे सब्जेक्ट आहे त्याच्यावरती माझी पहिली रिव्हिजन अशी व्हायची ती शाळेमध्येच होऊन जायची. कारण की शाळेमध्ये आपले गुरुजन वर्ग एवढे सतत तळमळीने शिकवत असतात, त्यामुळे शाळेत काय शिकवतात, क्लासमध्ये काय शिकवतात ते एकच झालं, वेगळं काय शिकवत नाही क्लासमध्ये.
आणि मी घरी गेल्यावरती तो जो काही चॅप्टर असेल, नाही समजला तर मी तो चॅप्टर एकदा लर्न करायचे, तरी नाही समजला दुसऱ्यांदा लर्न करून घ्यायचे. आणि मग मी त्यातले जे मेन पॉईंट्स आहेत, मुद्दे आहेत, ते हायलाईट करून माझ्या बुकमध्ये मनाने लिहायचा प्रयत्न करायचे. ते झालं तरी समजा तरी मला ते एखादी कन्सेप्ट अजून क्लिअर करून घ्यायची असेल तर यूट्यूबला एक क्लासेस आहे JR tutorials म्हणून, मी त्यांचे लेक्चर करायचे. त्यांचे लेक्चर मला जास्तीत जास्त म्हणजे जोपर्यंत मला ते सवय लागत नाही तोपर्यंत मी लेक्चर केले. नंतर नंतर असं झालं की मला ते चॅप्टर वाचलं तरी कन्सेप्ट कळून जायची की ह्याची नेमकी कन्सेप्ट काय आहे. कारण की नववीला जे काही झालं होतं, सायन्स असो मॅथ असो, ते पूर्ण म्हणजे म्हणायचं झालं तर दहावीचं पूर्ण बेसिक आहे. त्यामुळे ज्या काही कन्सेप्ट आहे त्या लवकर समजून जातात दहावीला. नववीला जे झालं ते बेसिक आणि दहावीच्या ज्या कन्सेप्ट आहेत त्याच बेसिकवरती फक्त त्या थोड्याशा पुढे त्या एक्सप्लेन करून दिलेल्या आहेत. तर सायन्समध्ये आपण आता फॉर्म्युले स्टार्टिंगला जो पण चॅप्टर लर्न केला आहे त्याच्यावरती त्यामध्ये आपण शोधायचं की किती फॉर्म्युला आहे, कोणते फॉर्म्युले दिले आहेत आणि ते एका बुकमध्ये किंवा एका पेजवरती लिहून ठेवले की मग आपल्याला नंतर इझी जातं. कारण की फॉर्म्युले लिहून ठेवले की आपल्याला समजून जातं की एखादं एक्झाम्पल सॉल्व्ह करायला गेलो की लगेच समजतं की हा हा ह्याचा फॉर्म्युला आहे, आपण ह्याच्या पद्धतीने लगेच सॉल्व्ह, म्हणजे जास्त शोधायची गरज नाही पडत, गडबड होत नाही. एक्झामच्या टाइमला पण ते यूज होती ट्रिक. त्याच्यानंतर सायन्समध्ये आपल्याला हॉट्स क्वेश्चन असतात. आता हॉट्स क्वेश्चनमध्ये काही काही ना न्यूमेरिकल सॉल्व्ह करता येत नाही, त्यामध्ये मग आपण काय करायचं की जे बुकमध्ये न्यूमेरिकल दिले ते सॉल्व्ह करायचे आणि ते सॉल्व्ह केल्यानंतर घरी गेल्याच्या नंतर तेच न्यूमेरिकल घ्यायचे, फक्त त्यातल्या व्हॅल्यू चेंज करायच्या आणि बघायचं ह्याचं उत्तर हे येते का. आणि ते कन्फर्म करण्यासाठी गुगल आहेच आपल्याकडे, त्या गुगलवरती आपण सर्च करायचं की.